नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. शेठ नानजीभाई खिमजी ठक्कर ठाणावाला महाविद्यालयाच्या जिमखाना समितीने आंतरमहाविद्यालयीन क्रीडा महोत्सवाचं आयोजन केलं. शेठ नानजीभाई ठक्कर ठाणावाला कॉलेज, शेठ टी जे एज्युकेशन सोसायटीने एकवीस आणि बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपला वार्षिक क्रीडा महोत्सव आयोजित केला आहे. चाळीसहून अधिक महाविद्यालय आणि चारशेहून अधिक विद्यार्थ्यांनी या उपक्रमामध्ये सहभाग घेतला. या कार्यक्रमात इनडोअर आणि मैदानी अशा दोन्ही प्रकारच्या स्पर्धात्मक खेळांची श्रेणी आयोजित करण्यात आली होती. इनडोअर गेम्समध्ये कॅरम, बुद्धिबळ आणि टेबल टेनिसचा समावेश होता. पुरुष आणि महिला अशा दोन्ही प्रकारांमध्ये या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं, तर मैदानी खेळांमध्ये क्रिकेट, हँडबॉल या खेळांचा समावेश होता. उद्घाटन समारंभाला मुंबई विद्यापीठाचे क्रीडा संचालक डॉक्टर मनोज एन रेड्डी, प्राचार्य डॉक्टर दिलीप एम पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
जय भगवान. हमारे यहाँ बॉम्बे यूनिवर्सिटी के तरफ से ये कला महोत्सव बहुत महत्व का कार्यक्रम बॉम्बे यूनिवर्सिटी ने दिया था और उसमें मुख्य अतिथि मनोज भाई रेड्डी करके आए थे. डायरेक्टर है बॉम्बे यूनिवर्सिटी के, स्पोर्ट डायरेक्टर है, वो भी छोटी बात नहीं है. वो आए थे और विद्यार्थी भी हजारों की संख्या में थे और साथ साथ में अभी वो क्रिकेट और भी जो क्रीड़ा की खेल खेल की रमत है, क्योंकि जनरल नॉलेज भी जरूरत है. शिक्षण का तो जरूरत है, उसमें दो मत नहीं है, मगर स- सरस्वती के साथ साथ में जनरल नॉलेज भी जरूरत है और जितना जनरल नॉलेज लेगा उतना मुझे लगता है विद्यार्थी को फायदा होगा, क्योंकि आजकल तो नौकरी में भी पूछते हैं कि और क्या हॉबी है आपके पास. वो हॉबी होगी तो नौकरी मिलती है, खाली एकदम शिक्षण से भी नौकरी नहीं मिलती है. तो सभी ने ध्यान रखना चाहिए. पहले हम लोग गावड़े में भी खेल कर खेलते थे और उसमें योगा है और कुछ भी है, तो खेलने से क्या होता है, शरीर भी अच्छा होता है और साथ में तंदुरुस्ती रहती है और साथ साथ में शिक्षण को भी प्रभाव पड़ता है उसका. जब
एन के टी कॉलेज आणि आयोजित केलेल्या क्रीडा महोत्सव या कार्यक्रमासाठी आज उपस्थित होतो. या कॉलेजचे प्रेसिडेंट नानजीभाई शेठ तसेच प्रिन्सिपल, आमचे व्यवस्थापन परिषद सदस्य दिलीप पाटील सर हे या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
पण क्रीडा महोत्सव आयोजित करणे एका महाविद्यालयामध्ये ही फार मोठी बाब आहे आणि एन के टी कॉलेजचे संस्थाचालक आणि प्रिन्सिपल यांनी इनिशिएटिव्ह घेऊन हा क्रीडा महोत्सव आयोजित केलेला आहे आणि नक्कीच पुढील काळामध्ये या महाविद्यालयाला या क्रीडा महोत्सवामुळे खेळामध्ये बळकटी देण्याचं काम होईल अशी मला ग्वाही आहे.
भाषा आणि माणसांविषयी आदर वाढवायचा असेल तर आपल्याला चांगलं लिहिता आलं पाहिजे, चांगलं वाचता आलं पाहिजे आणि चांगलं बोलता आलं पाहिजे. ज्याला हे साध्य होतं त्याला वेगवेगळ्या भाषांचा आनंद घेता येतो. भाषा हे माणसांमधील आदर वाढवण्याचं महत्त्वाचं साधन आहे, असं प्रतिपादन आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सुलेखनकार अच्युत पालव यांनी केलं आहे. मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याच्या निमित्ताने पालव यांनी ठाणे महानगरपालिका मुख्यालय येथे सुलेखनाचं प्रात्यक्षिक सादर केलं. यावेळेस अतिरिक्त आयुक्त श्री संदीप माळवे यांच्या हस्ते पालव यांचा सन्मान करण्यात आला. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रति ग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स. जीवनसाथी डॉट कॉमवर बनावट I D बनवून महिलांची ऑनलाईन फसवणूक करणाऱ्या दोन भामट्यांच्या मुंब्रा पोलिसांनी मुसक्या आवळल्या. जैद खान आणि एजाज अहमद उर्फ फहाद अशी अटक करण्यात आलेल्या दोघांची नावं आहेत. या दोघांनी जवळपास या दोघांनी महिलांना लग्नाचं आमिष दाखवत तीस महिलांची एक कोटी रुपयांहून अधिकची फसवणूक केल्याचं निदर्शनास आलं आहे. जैद हा मूळचा भोपाळचा असून याचं सलूनचं दुकान आहे, तर फहाद हा उत्तर प्रदेशमधील फिल्म प्रोड्युसर असून त्याने भोजपुरी पिक्चरची निर्मिती केली आहे. तसंच त्याचं स्वतःचं कॉल सेंटर देखील आहे. या कॉल सेंटरच्या मदतीने या दोघांनी गरजू महिलांना लग्नाचं आमिष दाखवलं, त्यांच्यासोबत चॅटिंग आणि व्हिडिओ कॉल करून संपर्क साधला. त्यानंतर पाठवलेल्या गिफ्ट कस्टममध्ये अडकले आहेत, अपघात झाला आहे अशी कारणं सांगून लाखो रुपये त्यांच्याकडनं उकळले. या भामट्यांनी अशाच प्रकारे तेरा लाख चोपन्न हजाराचा गंडा घातला. फसवणूक झाल्याचं लक्षात येताच महिलेने मुंब्रा पोलीस ठाण्यात धाव घेत भामट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला.
आता हा जो जैद खान आहे, याचा स्वतःचा स्टुडिओ आहे, हेअर स्टुडिओ आहे आणि हा एकदम स्मार्ट, म्हणजे पिक्चर मधल्या हिरो सारखा आहे आणि याचे जे सात ते आठ त्यांनी अ, वेगवेगळे प्रोफाईल बनवले आणि अ, त्याच्यावरनं तो जीवन वेबसाईटवरनं मुलांना मुलींना लग्नाचं गळ घालत होता.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.